नमस्कार मित्रांनो, सर्वांचा एक प्रश्न असतो की शेळीचं पिल्लू किती दिवसानंतर खायला चालू करतं? तर तोच प्रश्न आज मी तुमचा मिटवणार आहे की शेळीचं पिल्लू किती दिवसानंतर खायला चालू करतं. मित्रांनो, हे आपले पिल्ले आहेत आणि हे कमीत कमी 1 ते 1.5 महिन्याचे पिल्ले आहेत आणि ह्यांना आज आम्ही आजच चारायला आणलं आहे. आणि हे बघा, चांगल्या पद्धतीने खायला चालू केले ह्यांनी, असं नाही का 1 महिन्याचे झाले आणि हे खायला पण चालू केले ह्यांनी. तर कमीत कमी तुमचे पिल्ले तुम्ही भरपूर म्हणजे 1 महिन्यापर्यंत त्यांना नाही का कमीत कमी 15 दिवसाच्या आत पिल्लू खायला चालू करतं. पण पिल्ल्याला तुम्ही जेवढं चांगल्या प्रमाणात दूध देताना तेवढं ते पिल्लू पोषित होतं आणि चांगलं मस्तपैकी त्याचं वजन वगैरे भरतं नाही का. ही शेळी आहे आणि पहिल्यावरच आहे, हिचे 2 पिल्ले झाले पहिल्याच येताला नाही का मित्रांनो. आणि या पाटा बघू शकता तुम्ही, दोन्ही बी पाटा दिल्यात पहिल्याच येताला मित्रांनो. शेळीच्या पाटा बघा, पाटांची क्वालिटी बघा, एक नंबरमध्ये विषय पाटांचा. आणि हा तुम्ही कमीत कमी शेळीला पिल्ल्यांना त्यांना 2 टाईम पाजा नाही का, सकाळ संध्याकाळ. त्यांना दिवसाभरात कमीत कमी 1 ते 1.5 लिटर दूध लागतं. आणि तुमच्या शेळीवर आहे, शेळीचा चारा कसा आहे आणि शेळी दूध किती प्रमाणात देईन नाही का, त्या प्रमाणात तुम्ही तिला चारा द्या. मस्तपैकी तिला पेंड खुराक वगैरे लावा, चांगल्या पद्धतीने दूध वगैरे चालू करा तिला. आणि पिल्ल्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने, एक नंबरमध्ये पिल्लेत आणि हेल्दी पिल्लेत दोन्ही बी पाटात. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.